क्षण अरे आबा, कोणता बुवा यो? आ एका पायावर बुवा, आत काही नेसलास का नाही?
ए, ए, काय? कोण तू?
बुवा, म्या सावळ्या कामगार. जॉबला जातो, काम करीतो, बोलणे खातो, टेन्शन घेतो. 24 तास नुसतं कामाचं टेन्शन माया डोक्यात राहतं. तसा परपंच लय मोठा आहे माझा, पण या जिंदगीला लय कटाळलोय बुवा मी. काहीतरी उपाय सांग.
तुझ्या डोळ्यात बघून मला कळतंय. मिळाली नोकरी, आली छोकरी, घर, गाडी, बंगला, माडी, सगळं काही कमवलंस, पण बायकोला मात्र देण्याचं सुख तेवढं गमावलंस.
हा, खरंय बुवा. बुवा, पण तू आत काही नेसलास का?
ए, अरे आत काय? तुला काय करायचं रे आतलं? हा, रडे बायको धाई धाई, तुमच्याच्यानं व्हायना काही. घरच्यांची दारच्यांची एकच आस, हलतोय का पाळणा एकच ध्यास.
वा बुवा वा बुवा, बुवा तुझे चरण कुठे? अरे सगळ्या बुवाकडे जाऊन आलो, पण तुझ्यासारखा आशीर्वाद कोणी दिला नाही. बुवा, तू कुठं आहे? तुझ्या चरण बुवा सोड.
अरे अरे, आशीर्वादाचा फटका लागेल.
पण बुवा, तू आत काय घातलंस का नाही?
अरे आतलं सोडून तुला बाहेरचं मी सगळं काही सांगू शकतो तुझ्या डोळ्यात बघून बालका.
बुवा, तुझा शब्द न शब्द खरा आहे. पण मला एक प्रश्न पडला, अरे तू आत काही नेसला का नाही?
ए, अरे बालका, अरे मी बुवा बनण्या अगोदर सगळं काही घालून बसलोय रे. चल, माझी स्वर्गात जायची वेळ झाली आता
बुवा, मला बी यायचंय स्वर्गात.
कुठं?
स्वर्गात.
ए अरे, स्वर्गात असं तुझ्यासारख्याला एंट्री नसती रे.
बुवा, येऊ दे प्लीज. या जगण्याला लय कटाळलोय मी. एकदा स्वर्गात येऊ दे फक्त.
पण एकच शर्यतवर, तिथं काही मागं पुढे करायचं नाही, का उटपटांग हरकती करायची नाही.
नाही बुवा, नाही.
कळलं?
तुझी शपथ हा.
हा, धर माझा हात.
हा.
कर डोळे बंद, कर हात वर, कर टांगावर.
ए बुवा, त्याच्यातलं नाही मी.
ए, तुला स्वर्गात यायचं का नाही रे?
हा, यायचंय.
यायचं ना? मग धर माझा हात.
हा.
हा, कर हात वर.
हा.
कर टांगवर.
हा.
लाव डोळे.
हा.
आणि म्हण माझ्यासोबत.
चीन टपाक डम डम.